Yes News मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Pahalgam हल्ल्याचे तिघे सूत्रधार, दोघांची ओळख पटली.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
20 वर्षांनंतर काल पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे जम्मू काश्मीरसह भारत देश हादरला आहे. या पार्श्वभूमीवर गृहमंत्री अमित शहा यांनी श्रीनगरला भेट देऊन मृतांच्या नातेवाईकांचं सांत्वन केलं. दहशतवाद्यांना सोडणार नाही, सडेतोड उत्तर देऊ असं वक्तव्य त्यांनी केलंय. या दहशतवादी हल्ल्यात 26 जण ठार झाले आहेत. जम्मू काश्मीर पोलीस, गुप्तचर यंत्रणा तसंच संरक्षण दलाचे जवान दहशतवाद्यांच्या शोधावर आहेत. यातील तिघांची ओळख पटली असून आसिफ फौजी, सुलेमान शाह आणि अबू तलाहा अशी तिघांची नावं स्पष्ट झाली आहेत. लष्कर ए तय्यबाचा कमांडर खालिद यांनी पहलगाममधील हल्ल्याचा कट रचल्याचं सांगण्यात आलंय. अद्याप याबाबत अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. 2 पाकिस्तानी आणि 2 स्थानिक नागरिकांबरोबर या हल्ल्याचा कट रचला होता हे सिद्ध होत आहे. पाकिस्ताननं मात्र याचा इन्कार केला आहे. देशभर नव्हे तर जगभर या हल्ल्याचा निषेध केला जातोय. या पार्श्वभूमीवर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणतं मोठं पाऊल उचलतात याकडे लक्ष लागलंय. सोलापूर शहरात दुपारपर्यंत कडक ऊन, नोंदवलं उच्चांकी असं 43.8 अंश एवढं तापमान. 3 वाजल्यापासून ढगाळ वातावरण. सैफुलसह काही परिसरात झाला अवकाळी पाऊस. सोलापूर जिल्ह्यातील 47 पर्यटक श्रीनगरमधील हॉटेलमध्ये सुरक्षित, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणी मनीषा माने मुसळे हिच्या पोलीस कोठडीत आणखी 2 दिवसांची वाढ. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी सोलापुरात विविध संघटनांनी केला पाकिस्तानचा झेंडा फाडून निषेध.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पहलगाम इथं अडकलेल्या पर्यटकांना आणण्यासाठी महाराष्ट्र शासन विशेष विमान पाठवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा.
घरासाठी शॉपिंग करायची आहे? मग आजच भेट द्या राजदेव ब्रदर्स यांचे नवीन दालन RB मार्टला, जिथे आहे होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी आणि उत्कृष्ट दर्जाची तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी. उत्पादकापासून थेट ग्राहकांपर्यंत घरासाठी हवी असलेली सर्व खरेदी, तुमच्या मुलीच्या लग्नासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, हॉटेल कॅटरिंगसाठी लागणारे संपूर्ण किचन, सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. एकदा नक्की भेट द्या RB mart, सोलापूरचं विश्वासू दालन, जुना BSNL office शेजारी, अक्कलकोट रोड, MIDC police station समोर, सोलापूर.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े सोलापुर.
अमित शहा यांनी श्रीनगरमध्ये मृतांच्या नातेवाईकांची घेतली भेट. आम्हाला न्याय हवा आहे म्हणत मृतांच्या नातेवाईकांनी अमित शहा यांच्यापुढे फोडला टाहो.
पहलगाम हल्ल्यातील संशयित दहशतवाद्यांचं स्केच जारी. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले की या हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही. पहलगाम हल्ला हा प्रत्येक भारतीयांना अतिशय चीड आणणारा, मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला संताप. महाराष्ट्राचे सर्व पर्यटक सुरक्षित असल्याचा दावा. भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांना तयार राहण्याच्या सूचना. साऊथ ब्लॉकमध्ये संरक्षण मंत्रालयाच्या बैठकीत घेण्यात आला निर्णय. रितेश देशमुखच्या चित्रपटातील कलाकार सौरभ शर्मा कृष्णा नदीत बुडाला. साताऱ्यात शूटिंगवेळी घडली दुर्घटना.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, सोलापूर.
धर्म विचारून गोळ्या घालणारे मुसलमान होऊ शकत नाहीत, असं कृत्य करणाऱ्यांना इस्लाममधून काढलं जाईल, अबू आझमींची प्रतिक्रिया. भारतीय सैन्याला दहशतवादी समजून रडू लागले जखमी पर्यटक. महिला म्हणाली, मुलाला काहीही करू नका. सैनिकानं दिला धीर, व्हिडिओ व्हायरल. पहलगाम मृतांना श्रद्धांजली म्हणून आजच्या IPL सामन्यात मुंबई आणि हैदराबादचा संघ काळ्या पट्ट्या बांधून मैदानात उतरणार. आतषबाजी आणि चिअरलीडर्स सेलिब्रेशन सुद्धा आज बॅन. जयपूरमध्ये अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांचं राजस्थानी घुमर नृत्यानं स्वागत. व्यवसाय शिखर परिषदेला केलं संबोधित. पहलगाम हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू. ठाण्यातील 40 आणि भंडाऱ्यातील 48 पर्यटक अजूनही अडकले.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, सोलापूर. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
चीनमधील मोठी कंपनी हुआई आणि चायना युनिकॉम यांच्या संयुक्त विद्यमानं सुरू झाले सर्वात वेगवान असे 10G broadband network. Basaveshwar जयंतीनिमित्त सोलापुरात उद्यापासून बसव सप्ताहाचं आयोजन. व्याख्यानमाला, पुरस्कार वितरण, कावडी पूजा आदी विविध कार्यक्रमांचं आयोजन.
वाराणसी इथं कॉरिडॉर उभारण्याचं काम केलेल्या 3 आर्किटेक्ट्सचं पथक पुढील आठवड्यात पंढरपूर कॉरिडॉरच्या आराखड्यासाठी येणार. सकल हिंदू समाजाच्या वतीनं उद्या परभणी बंद, पहलगाम आतंकवादी हल्ल्याचा निषेध नोंदवणार.
Yes News मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.